नमस्कार मित्रांनो, पशुधन या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर आज आपण एका खास विषयावर बोलणार आहोत. बऱ्याच जणांना प्रश्न असतो की दुग्ध व्यवसाय सुरू करायचा, पण तो कसा करायचा, हा महत्त्वाचा विषय. आणि बऱ्याच जणांचा हा प्रश्न आहे. आजकाल तरुण मंडळींना नोकऱ्या नाही, बेरोजगारी ते झालेली आहे. त्यामुळे बऱ्याच जणांना वाटतं की दुग्ध व्यवसायाकडे वळावं, परंतु हा व्यवसाय कसा करावा हा मोठा प्रश्न बऱ्याच तरुणांसमोर आहे. तर काय होतं, पहिला प्रश्न काय, एक आपण एक मुद्दे घेणार आहोत. तर पहिला मुद्दा हा आहे की बुवा का करायचा दुग्ध व्यवसाय, का करायचा? तर का करायचा, कारण काय होतं की बरेच तरुण मंडळी काय करतात, आपले शेजारी करतात म्हणून आपण करायचं का, किंवा मग आपला मित्र करतो तो चांगला उत्पन्न कमवतोय बुवा म्हणून आपण करायचं का, किंवा मग एखादा पाहुणा असेल, एखादा पाहुणा जवळचा, तो आपल्याला सांगितलेला असतं नाही बाबा दुग्ध व्यवसायामध्ये बऱ्यापैकी उत्पन्न मिळतं म्हणून करायचं का. तर नेमकं करायचं का हा विषय आपण पहिले याचा विचार केला पाहिजे की आपण करायचं का. तर मी असं म्हणेन, करायला काहीच हरकत नाही, पण काय माहिती का, दुग्ध व्यवसायामध्ये कष्ट खूप करावं लागतात. म्हणजे जर आपली 100% कष्ट करण्याची तयारी असेल तरच दुग्ध व्यवसाय करावा, नसतं या धंद्यामध्ये येऊ नये. ज्यांची तयारी, मानसिक तयारी करावं लागते या धंद्यामध्ये येताना, ज्यांची मानसिक तयारी किंवा आपण 100% वेळ देऊ शकतो, कारण पूर्ण वेळ द्यावा लागतो या व्यवसायात. असं आहे की पूर्ण वेळ द्यावा लागतो तरच हा व्यवसाय करावा आणि तरच यामध्ये सक्सेस मिळतं. जर आपण काम काढूपणा केला तर मग यामध्ये सक्सेस नाही. म्हणून का करावा हा पहिला मुद्दा आपण नीट लक्षात घ्यावा तरच या धंद्यामध्ये उतरावा. नंतर दुसरा मुद्दा असा आहे, आपण ठरवलं, आता पहिला मुद्दा ठरवला आपण की का करायचं, जर आपलं क्लिअर झालं तर मग दुसरा पॉईंट असा असतो की दुसरा मुद्दा असा असतो की बा आपला आर्थिक परिस्थिती कशी आहे, इथून सुरुवात करायची. आर्थिक परिस्थिती कशी आहे, कारण आपण किती खर्च करू शकतो. जर आपली खर्च करण्याची तयारी असेल तर या धंद्यामध्ये उतरायला काही अडचण नाही. कारण कसं आहे माहिती आहे का, तुम्हाला 2 गाई जरी घ्यायच्या म्हटलं तर 1.5-2 लाख रुपये खर्च येतो. म्हणजे आपल्याला कमीत कमी भांडवल हे 4-5 लाख रुपये भांडवल पाहिजे, माझा एक अंदाज आहे असा. जर सुरुवात आपण, मी म्हणणार नाही की जास्तपासून करा, मी म्हणेल 2च गाईपासून सुरुवात करा, तरी आपल्याकडे कमीत कमी 3-3.5 लाख रुपये पाहिजे तरच आपण या धंद्यामध्ये उतरायला पाहिजे. आणि 2 गाई नंतर आपण नाबार्डकडून किंवा मग आपल्या बँकेकडून सुद्धा लोन वगैरे घेऊ शकतो, त्यावर सबसिडी वगैरे मिळते. ती गोष्ट तो मुद्दा दुसरा आहे. परंतु आपलं वैयक्तिक भांडवल किती, जर भांडवल असेल तर या धंद्यामध्ये उतरायला काहीच हरकत नाही. आता जर तिसरा मुद्दा असा असतो की बा आपल्या या धंद्याचं ज्ञान पाहिजे. ज्ञान म्हणजे काय की बा गाई म्हशींविषयी माहिती पाहिजे, त्यांच्या आजाराविषयी माहिती पाहिजे, त्यांना कोणते कोणते आजार होतात, त्याला काय करावं लागतं याचं ज्ञान पाहिजे. आणि ज्ञान कुठून मिळेल तर मग त्याला ट्रेनिंग घ्यावं लागतं. आता ट्रेनिंग कुठून घ्यायचं तर कृषी विज्ञान केंद्र असेल, तुमच्या जिल्हा परिषदेमार्फत सुद्धा बऱ्याच ठिकाणी ट्रेनिंग दिलं जातं. त्यानंतर NDDB, National Dairy Development Board, तिथं सुद्धा ट्रेनिंग मिळतं. NDRI म्हणजे नॅशनल डेअरी रिसर्च इन्स्टिट्यूट, इथं सुद्धा आपल्याला ट्रेनिंग मिळतं. ट्रेनिंग घेतल्यानंतर बरं ठीक आहे, ट्रेनिंग वगैरे घेतली, पण मग अजून एक महत्त्वाचा मुद्दा आहे की बुवा अनुभव पाहिजे. यातला अनुभव जर अनुभव असेल तर आपण यामध्ये सक्सेस होऊ. आता अनुभव कसा घ्यायचा म्हणजे प्रॅक्टिकली ज्ञान असणं फार आवश्यक आहे. तर आपण आपल्या मित्राकडे किंवा एखाद्या पाहुण्याकडे जर डेअरी फार्म असेल म्हणजे गाई वगैरे असतील तर त्यांच्याकडे 8-15 दिवस जाऊन आपण त्याचा अनुभव घेऊ शकतो. अनुभव कसा घ्यायचा की त्यांचं सवयी काय असतात गाईंना, सवयी काय असतात गाई म्हशींना, त्यांना खाण्याची काय सवय असते, त्यांना काय टाकावं लागतं, कसं द्यावं लागतं, त्यांना कोणते आजार होतात, त्यांना पाणी कसं द्यावं लागतं, याचं हे पूर्ण ज्ञान घेणं फार आवश्यक आहे. त्याच्यानंतर पुढचा मुद्दा आहे मार्केटिंग. तर आपण डेअरी फार्म चालू केल्यानंतर दूध कुठं विकणार याचा पण अगोदर प्लॅनिंग करायला हवं. दुग्ध व्यवसाय सुरू करण्यापूर्वी आपण दूध कुठं विकणार किंवा मग दुधाचे पदार्थ बनवायचे, याचं सुद्धा आपण दूध विकायचं की दुधाचे पदार्थ बनवायचे, म्हणजे मिल्क सेल करायचं की बाय प्रोडक्ट तयार करायचं, हे आपण याचा सुद्धा अगोदरच विचार केला पाहिजे, तरच या धंद्यामध्ये यायला पाहिजे. त्याच्यानंतर पुढचा मुद्दा जर विचार केला तर मार्केटिंग झालं, आपलं ट्रेनिंग सुद्धा झालं, आता आर्थिक मदत सुद्धा झाली. त्याच्यानंतर पुढचा मुद्दा असा असतो की जनावरांचं खाद्य लोकेशन, आपण ज्याला म्हणतो लोकेशन, तर असं जागा अशी निवडायची की तिथं लेबर उपलब्ध पाहिजे. त्याच्यानंतर त्यांचं खाद्य उपलब्ध झालं पाहिजे. म्हणजे खाद्य म्हणजे काय, चारा, हिरवा चारा असेल, कोरडा चारा असेल, हा वर्षभर मिळाला पाहिजे. जिथं वर्षभर तुम्हाला हिरवा चारा आणि कोरडा चारा, सुका चारा मिळेल अशा ठिकाणाची आपण निवड केली पाहिजे. त्याच्यानंतर तिथे लाईट 24 तास लाईट असायला पाहिजे. पाणी 24 तास मुबलक प्रमाणात पाहिजे. कारण डेअरी व्यवसायामध्ये पाणी भरपूर लागतं, त्यामुळे पाणी 24 तास उपलब्ध पाहिजे. जनावरांना 24 तास पाणी उपलब्ध असेल आणि ते भरपूर प्रमाणात लागतं. त्यामुळे दुग्ध व्यवसायासाठी दुग्ध व्यवसाय सुरू करण्यापूर्वी पाण्याची सुद्धा व्यवस्था करायला पाहिजे. त्याच्यानंतर लाईट तर लागतेच. नंतरचा मुद्दा आहे की बुवा गाई कुठून घ्यायच्या. तर गाई घेण्यापूर्वी गाई घ्यायच्या असेल तर तुम्ही पहिले ब्रीडची निवड करायची की बुवा तुम्हाला गाईचा फार्म टाकायचा का म्हशीचा टाकायचा. बरं, समजा गाईचा जर टाकायचा असेल तर कोणत्या गाईचा टाकायचा, HFचा टाकायचा का जर्सीचा टाकायचा का क्रॉस ब्रीडचा टाकायचा का देशी गाईंचा टाकायचा, याचा सुद्धा अभ्यास केला पाहिजे, तरच आपण या क्षेत्रामध्ये उतरलं पाहिजे. कारण HF गाय किती दूध देते, त्याला खाद्य किती लागतं, त्याच्यानंतर त्याचा उत्पन्न किती मिळतं, तसंच जर्सी गाईला किती खाद्य लागतं, किती दूध देते, या गोष्टीचा सुद्धा विचार केला पाहिजे. देशी गाईचा सुद्धा तसंच आहे. म्हशीचा विचार केला तर तसंच म्हशीचं पण कोणत्या म्हशी ठेवायच्या, त्यांचं खाद्य खर्च कसा करायचा, त्याचं उत्पन्न कसं मिळेल, हे पूर्ण याचा अभ्यास करूनच दुग्ध व्यवसायामध्ये उतरलं पाहिजे. त्याच्यानंतर पुढचा मुद्दा आहे की गाई किंवा म्हशी आणायला जाताना एखादा अनुभवी व्यक्ती, ज्याला अनुभव आहे या क्षेत्रातला, त्याला सोबत नेलं पाहिजे. आणि आणायच्या किती किती आणायच्या हा एक महत्वाचा मुद्दा आहे. तर मी तर म्हणेन सुरुवातीला 2-5 5च्या आतमध्येच आणायला पाहिजे. जसं जसं अनुभव येईल तसं तसं आपण ते वाढवायला पाहिजे. कारण महिना, 2 महिने, 4 महिने जर आपण 2 गाई सांभाळल्या किंवा त्यांचं पालन पोषण केलं तर आपल्याला त्यातला अनुभव येतो. यांना खाद्य कसं द्यावं लागतं, किती द्यावं लागतं, मिनरल मिक्सचर किती द्यावं लागतं, नंतर दूध कसं काढायचं, या सगळ्या गोष्टीचा अनुभव येत चालतो. त्यांना कोणते आजार होतात, आजार झाल्यानंतर काय करावं लागतं, या सगळ्या गोष्टीचा अनुभव आल्यानंतरच आपण त्यामध्ये टप्प्याटप्प्याने वाढ करायला पाहिजे. जेणेकरून जर आपल्याला असं वाटलं की नाही बुवा आपण नाही करू शकत, तर त्यामुळे नुकसान न होता नुकसान होणार नाही. त्यानंतर आपण आता आर्थिक स्थिती आपली कशी पाहिजे, आर्थिक स्थिती चांगली पाहिजे. त्याच्यानंतर आपण जो खर्च करणार आहे तो टप्प्याटप्प्याने केला पाहिजे. एकदमच खर्च करून तोट्यात येण्यापेक्षा मी तर म्हणेन सुरुवातीला कमी खर्च करा. सुरुवातीला गाई ब्रीड निवडा, ब्रीडवर खर्च करा, म्हणजे गाई किंवा मशीनवरच खर्च करा. नंतर तुम्हाला अनुभव 2, 4, 6 महिन्यांनी अनुभव आल्यानंतर तुम्ही गोठ्याची एखादा गोठा बांधा. नंतर गोठा बांधल्यानंतर मग मशिनरीचे वगैरे विचार करा, म्हणजे मिल्किंग मशीन असेल, कटर मशीन असेल. सुरुवातीला तर स्वतः मेहनत केलेली खूप चांगली. स्वतः जर मेहनत केली तरच तुम्ही यामध्ये यशस्वी व्हाल. नसता जर अगोदर खर्च करून बसला तर मग जर तुमचा विचार बदलला ऐन वेळेवर तर मग खूप मोठं नुकसान होतं. त्याच्यामुळं सुरुवातीला तरी खर्चात न पडता गोठा वगैरे बांधण्यापेक्षा आपला लाकडाचा वगैरे काय पाचट वगैरे टाकून वरून ताडपत्री वगैरे टाकून छोटासा 2-3 गाई पुरता जर गोठा बनवला घरच्या घरी तर मला वाटतं जास्त खर्च लागणार नाही. त्याच्यानंतर पुढचा मुद्दा, दुग्ध व्यवसायाला सुरुवात करण्यापूर्वी आपलं विजन क्लिअर पाहिजे की आपल्याला पुढे काय करायचं, कसं करायचं. म्हणजे आपण आता सुरुवातीला तर मी तर म्हणेल 5 गाई ते ठीक आहे, पण आपल्याला किती गाई वाढवायच्या, म्हणजे 50 गाईचा फार्म करायचा का 100 गाईचा करायचा. बरं 100-50 गाईचा फार्म करायचा जर ठरला तर मग त्याचं जागेचं नियोजन अगोदरच करून ठेवायला पाहिजे, इतकी जागा लागणार. त्याच्यानंतर त्यांचं जे वेस्टेज आहे म्हणजे गोमूत्र असेल किंवा शेण असेल त्यांची व्यवस्था कुठे करणार. त्याच्यानंतर त्यांचा जे खाद्य आहे, चारा पाणी ते कुठं ठेवणार, चारा कुठं ठेवणार, भुसा वगैरे घेणार तुम्ही तो कुठं ठेवणार, कोरडा सुका चारा कुठं ठेवणार, याची सुद्धा व्यवस्था त्याची तयारी पाहिजे. जर तुम्हाला बाय प्रोडक्ट तयार करायचं तर ते मशिनरी कुठं सेटअप करणार, त्याच्यासाठी जागेचं नियोजन हे अगोदरच केलं पाहिजे. त्याच्यानंतर जे कालवडी तुम्ही गाईच्या कालवडी असतील त्यांचं नियोजन कसं करणार, मॅनेजमेंट खूप महत्वाचं आहे. याचं पूर्ण अगोदरच तुम्ही प्रोजेक्ट जर तयार केला भविष्याचा तर नक्कीच या धंद्यामध्ये यशस्वी होऊ शकता. पण यामध्ये कष्ट खूप आहे, ज्याची 100% तयारी आहे अशाच व्यक्तीने यामध्ये उतरावं, नसता उतरू नये. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.